श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर येत्या सतरा सप्टेंबरला बुधवारी पितृपक्षातील सर्वात मोठी इंदिरा एकादशी असणार आहे. जी एकादशी पितृपक्षामध्ये येत असते तर ती बघा इंदिरा एकादशी या नावानं ओळखली जाते. तर या एकादशीला खूप महत्त्व आहे, कारण ही एकादशी पितृपक्षात फक्त वर्षातून एकदाच येत असते. तर या एकादशीला भगवान विष्णूंची सेवा करायची असते, पूजा करायची असते आणि हा जो पितृपक्ष आहे तर या पितृपक्षामध्ये बघा श्राद्ध, पिंडदान हे सुद्धा करायचं असतं. यामुळे आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि त्यामुळंच बघा आपण या पितृपक्षातील इंदिरा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी घरातून अशी एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू आपण आपल्या घरातून बाहेर फेकल्यामुळं आपल्या घरातील सर्व बाधा, पितृदोष, जी पण नकारात्मक शक्ती आहे, वाईट शक्ती आहे तर ती नष्ट होणार आहे. आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होणार आहे. तर बघा अशी कोणती वस्तू आपल्याला आपल्या घरातून बाहेर फेकायची आहे तर आपल्याला संध्याकाळच्या वेळी ही वस्तू आपल्या घरातून बाहेर फेकायची आहे. तर हा जो उपाय आहे तर संध्याकाळपासून म्हणजे दिवे लागण्याच्या वेळीपासून तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करायचं आहे. घरामध्ये खूप अशी नकारात्मक ऊर्जा असते बघा, त्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतंच काम पूर्ण होत नाही. आपली मुलं सारखी आजारी पडत असतील, हट्टीपणा करत असतील, कारण की नकारात्मक ऊर्जेचा, वाईट शक्तींचा प्रभाव हा घरातील व्यक्तींवर सुद्धा होत असतो. त्यामुळेच आपण हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला बघा थोडंसं खडं मीठ लागणार आहे. त्यानंतर त्यासाठी आपल्याला थोडीशी चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. तर पिवळी मोहरी जी आहे तर ती पितृदोष आणि इतर काही दोष असतील तर ते दूर करण्यासाठी सुद्धा पिवळी मोहरी ही जी आहे तर ती खूप महत्त्वाची मानली जाते. यानंतर दोन हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि सगळ्या घरामध्ये फिरवून आणायच्या आहेत. घरामध्ये फिरवून आणल्यानंतर न बघा आपल्या घराचा मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजाच्या बाहेर तुम्हाला उभं राहायचं आहे आणि सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. सात वेळा उतरवून घेतल्यानंतर हे सर्व करत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि या सर्व वस्तू घराच्या दक्षिण दिशेला घराबाहेर तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत. या वस्तूचा जो त्रास आहे तर तो को इतर कोणत्याही व्यक्तीला होऊ द्यायचा नाही. त्यासाठी आपल्याला जी ज्या ठिकाणी बघा माणसांची ये जा कमी असते अशा ठिकाणी सुनसान जागेवरती तुम्हाला या ज्या वस्तू आहेत तर त्या टाकून द्यायच्या आहेत. कारण की या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्यांनी सर्व नकारात्मकता शोषून घेतलेली असते आणि या जर वस्तू एखाद्याच्या पायाखाली सापडल्या तर ते वाईट शक्तीचा त्या व्यक्तीला त्रास होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही या वस्तू घराच्या दक्षिण दिशेला बाहेर सुनसान जागेवरती टाकून द्यायच्या आहेत. तर असा अतिशय सोपा साधा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे, प्रत्येकानं नक्की करून पहा. हा जो उपाय आहे तर तो आपण आपल्या आजीला म्हणजे जुन्या काळातील ज्या आजी होत्या तर त्या देखील आवर्जून हा उपाय करायच्या. हा उपाय करताना तुम्ही त्यांना पाहिलं देखील असेल, तर नक्की करून पहा. याचा तुम्हाला नक्कीच जो शुभफळ आहे याचं तर त्याचा प्रभाव तुम्हाला नक्कीच दिसून येईल, त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमच्या घरातील जी नकारात्मक शक्ती आहे तर तीसुद्धा नष्ट होईल.